नमस्कार मित्रांनो, Sai Marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळतं की आता इकडे तेजसने अगदी हुशार पद्धतीने ह्या गायत्रीचे मन जिंकून या मानसीला आपल्या घरी राहण्यासाठी रूम दिलेली असते आणि आता हा तेजस खूपच खुश असतो, कारण आता तेजसला मानसीचा चेहरा रोज बघण्यास मिळणार असतो, कारण मानसी ही आता या आपल्या रूममध्ये राहण्यासाठी आलेली असते. आणि हे सर्व तेजस व मानसी या गायत्रीसमोर फक्त भांडणे करण्याचे नाटक करत असतात. गायत्रीला फक्त ह्या दोघांमध्ये किती रागराग आहे हे दाखवण्याचं काम करत असतात. मानसी काही ह्या तेजसशी वाद करायला तयार नसते, परंतु तेजसच्या आग्रहामुळे मानसीला ते नाईलाजास्तव हे वाद करण्यासाठी भाग पडते. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की आता ज्यावेळेस ही गीता वहिनी या तेजससाठी डब्बा घेऊन येत असते, रोज रात्री ही गीता वहिनी तेजससाठी डब्बा घेऊन येत असते, कारण तात्यांनी या तेजसला शिक्षा दिलेली असते की तू घरामध्ये पाऊल टाकायचं नाही. आता हे सर्व काही ह्या मानसीला काही माहीत नसतं. तर ज्यावेळेस गीता वहिनी डब्बा घेऊन येते त्यावेळेस छाया आणि विनोद हे दोघे जण या गीताला डब्बा घेऊन आलेले बघतात. तर आता ही छाया लगेच या विनोदचा हात धरते आणि बोलते की चला ना हो, आपण आता झाल्यानंतर शतपावली चालायला जाऊयात, असे पण छाया ह्या विनोदला बोलते आणि लगेच विनोदचा हात धरून या गीता वहिनीला ही छाया धक्का देते. तेवढ्यामध्ये गीताच्या हातामध्ये जो तेजससाठी आणलेला जेवणाचा डब्बा असतो तो खाली सांडतो आणि सर्व जेवण खाली सांडते. त्यानंतर हे सर्व मानसी खिडकीमधून बघते. मानसीला खूप वाईट वाटतं, गीताला सुद्धा खूप वाईट वाटतं. गीता लगेच छायावर ओरडते आणि बोलते की काय गं, तुझं लक्ष कुठे आहे, समोर माणूस आलेला दिसत नाहीस का तुला, असे पण गीता या छायाला बोलते. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की आता ही मानसी सर्व काही बघते आणि आपल्या हातामध्ये या तेजससाठी जेवणाचं ताट करून घेऊन येते. तर आता गीता बोलते की ही कोण. त्यानंतर आता तेजस या गीता वहिनीला मानसीची ओळख करून देतो. त्यानंतर आता गीता ही या मानसीला बोलते की इथलं वातावरण कसं आहे, इथले मानसी कसे आहेत. त्यानंतर इकडे तेजस बोलतो की मानसी तर खूप सुंदर आहे. तर गीता लगेच तेजसकडे बघत राहते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता ही मानसी बोलते की मी तुमच्यासाठी जेवणाचं ताट घेऊन आले आहे ना, ते घ्या आणि जेवण करा. त्यानंतर मानसी ही या गीताला बोलते की मला नव्हतं माहीत की तुम्ही रोज यांच्यासाठी रात्रीचा डबा घेऊन येत आहे. त्यानंतर आता मानसी ही या गीताकडे बघत राहते. तर गीता बोलते की बरं झालं तेजस भाऊजी तुमची काळजी करायला इथे जवळपास कुणीतरी आहे याचा मला आता खूप आनंद होतोय, असे पण ही गीता या तेजसला बोलते. त्यानंतर आता तेवढ्यामध्ये ही संपदा बघत असते की मानसी कुठे गेली आहे. तेवढ्यामध्ये तेजसचं लक्ष आईकडे जातं. तर तेजस या मानसीला खुणावून सांगतो की आई तुम्हाला बघता येते, जा पटकन. त्यानंतर मानसी ते जेवणाचं ताट ठेवते आणि तिथून निघून जाते. दुसरीकडे मित्रांनो असं बघायला मिळतं की आता तेजसला जे काही 2 लाख रुपये चोरल्याचं दुःख असतं ते पूर्णपणे तेजस विसरलेला असतो, कारण मानसीचा हसरा चेहरा या तेजसला क्षणोक्षणी दिसत असतो. आता घरामध्ये जेव्हा साफसफाई करत असते त्यावेळेसुद्धा तेजसने या मानसीला खूप काही मदत केलेली असते आणि हे सर्व क्षण तेजसच्या डोळ्यासमोर येतात.
दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता ही गायत्री खूप या तेजसवर भडकत असते आणि जेव्हा तेजस आता गायत्रीसमोर आल्यावर ह्या मानसीची खूप रागरागाने जे बोलत असतो त्यामुळे गायत्रीला ह्या तेजसचा खूप राग येत असतो. तर आता मानसी व तेजस दोघे फक्त या गायत्रीसमोरच वाद करत असतात. हे सत्य काही ह्या गायत्रीला माहीत नसतं. घरामध्ये विनोद, दिनेश हे सर्वजण असतात. तात्या व सुनंदासुद्धा घरामध्ये असतात. तिकडे आता घरामध्ये कृष्णा जन्माष्टमीचा कार्यक्रमसुद्धा असतो. सर्वजण छान तयार होऊन तिथे आलेले असतात. आता आपली मानसीसुद्धा तिथे छान तयार होऊन जाऊन बसते. सर्व छान तयारी झालेली असते आणि त्याच वेळेस आता तात्या हे या सुनंदाला पाळणा म्हणण्यासाठी सांगतात. तर सुनंदाला खूप वाईट वाटतं, कारण दरवर्षी जो घरामध्ये पाळणा म्हणत असतो तो तेजसच म्हणत असतो. त्यामुळे आता तेजस तर घराच्या बाहेर आहे, तेजसला घरामध्ये पाऊल टाकायचं सांगितलेलं नाही आहे असे सुद्धा सुनंदाच्या मनाला वाटत असतं. तर सुनंदा तात्यांना बोलते की अहो दरवर्षी तर पाळणा तेजस म्हणतो, मग मी कशी म्हणू? त्यावर तात्या बोलतात की नाही, यावर्षी तर तुला पाळणा म्हणावाच लागेल असे पण तात्या हे या सुनंदाला बोलतात. आणि तेवढ्यात मित्रांनो इकडे तेजस घराबाहेर असतो ना, तेजस लगेच पाळणं म्हणायला सुरू होतो. सर्वजण बघतात की नेमका आवाज कुठून येतोय. तर आता सर्वजण या तेजसकडे बघत राहतात. तेजस अतिशय सुंदररित्या हा कृष्णाचा अगदी छान पाळणा म्हणत असतो. तर आता मानसीसुद्धा वळून बघते तर तेजस तो पाळणा म्हणत असतो. आता इकडे तेजस इतका सुंदर पाळणा म्हणलेला बघून मानसीसुद्धा खूप खुश होते. त्यावेळेस आता इकडे आता सर्वजण या तेजसकडेच बघत राहतात. इकडे गायत्रीला तर खूप वाईट वाटत असतं, कारण गायत्रीला तेजसचं कुठलंही चांगलं काम आवडत नसतं. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता मित्रांनो मानसी तर आता घरी राहायला आल्यामुळे तेजस खूपच खुश असतो. आता तेजस या मानसीला प्रपोज करणार का आणि दोघे लवकर लग्नबंधनात अडकणार का हे बघण्यासाठी आपल्या Sai Marathi ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video बघितल्याबद्दल धन्यवाद.